गेल्या 25 वर्षांपासून खवय्यांसाठी प्रसिद्ध असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी रुचकर जेवण, स्वतंत्र फॅमिलीची सोय, भव्य डायनिंग व्यवस्था, AC dining room, निसर्गरम्य वातावरण, भव्य लॉन, थंड हवेचं ठिकाण, कॉन्फरन्स हॉल, उत्कृष्ट आचारी व जेवणासाठी प्रसिद्ध असलेलं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या आमच्या हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्हला. कराड विजापूर रोड, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. विधानसभा निवडणुकीला काही महिने बाकी असतानाच खानापूर तालुक्यात खऱ्या राजकारणाला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी कार्यक्रम घेऊन सत्ताधारी व विरोधकात खडाजंगी सुरू झाली. एकमेकांवर टीका करत बाबर व पाटील समर्थक पुढे आले असतानाच आता आटपाडीच्या तानाजी पाटील यांनी स्फोटक वक्तव्य करून खळबळ माजवले. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथे आमदार अनिल बाबर यांच्या उपस्थितीत वचनपूर्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी आटपाडीचे नेते तानाजी पाटील यांनी कोंबडं पहाटचं ओरडलं की आपण समजतो पहाट झाली, पण एखादं कोंबडं दुपारचंच ओरडलं की समजावं ही कोंबडं दिशाभूल करतंय, असे टीकास्त्र वैभव पाटील यांच्यावर सोडत साहेबांचं रसायन म्हणून पाटील व देशमुख घराण्यावर हल्लाबोल केलाय व पुढाऱ्यांनी कसं वागावं असा सल्लाही त्यांनी नेते व कार्यकर्त्यांना दिलाय.
एखादं कोंबडं पाटाचं वरडलं तर पाठ झाले आपण समजतो, पण एखादं कोंबडं दुपारचंच वरडलं तर तुम्ही समजावायचं की हे कोंबडं काहीतरी दिशाभूल करतंय आपलं. त्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे, अशा कोंबड्याच्या नादाला लागलं ना पाहिजे. असा अवेळी बाग जाणाऱ्या कोंबड्याचा मालकच त्याचा बंदोबस्त करतो, कारण मालकाला पाठ झाल्या का दुपार झाल्या कळत नाही. माणसं बोलवायचं काम आहे. त्या विकासापासून माणसं वंचित आणायची, निवडणुकीमध्ये नुसती एकामेकाला टीका टिप्पणी करायची, काय तर वाटायचं, दारू द्यायचं, काय तर भानगड करायची, मतं घ्यायची, पुन्हा निवडणुकी द्यायचं. आम्हाला साहेबाचं संस्कार आहे, आम्हाला साहेबांनी ही शिकवलं, आम्हाला साहेबांनी ती शिकवलं. ही रसायन आमच्यात बी आहे, तुमच्यातच आहे असं. आमच्या देखील बाबासाहेब दादांनी पंचायत समितीची स्थापना केली, बाबासाहेब दादांनी मार्केट कमिटीची स्थापना केली, बाबासाहेब दादांनी स्वतंत्र तालुक्याची निर्मिती केली. आमच्यात बी ती रसायन आहे. विषय कुठलाच विकासाचा नसला का ह्यांच्याकडे ही मुद्दा आहे, बाकीचा मुद्दा येत नाही. मला वाटतं या विट्यामध्ये काही पुढारी आहेत, फेसबुक व्हॉट्सअपवरनं तयार होतं. फेसबुक व्हॉट्सअपला मागं बंधारा टाकला आणि पुढं फोटो टाकला का झाला जेलयुक्त पुढारी. मागं विधानसभा टाकली आणि पुढं फोटो टाकला भावी आमदार. म्हणजे निवडणूक लागेपर्यंत पद काय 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 त्या व्हॉट्सअप फेसबुकवर घेतलेले मला काय कळत नाही. पण माणसानं बारकाईने विचार केला पाहिजे, पुढे दिशाभूल झालं नाही पाहिजे, लक्षात ठेवा.
यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य फिरोज शेख यांनी विरोधकांचा समाचार घेत उत्तर दिले, तर सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांना लीप इयरची उपमा दिली.
मीडियामधनं बघतोय आम्ही मोबाईलवरनं, सुहास भाई टीका, ह्याच्यावर टीका, काय कशासाठी खटाटोप कशासाठी चाललाय आम्हालाच काही कळलं. याद राखा, इथून पुढच्या काळामध्ये सुसंस्कृत युवा नेत्यांच्यावर जर टीका केला तर जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आणि ह्यांचा अंधार त्यांचा अंधार काय काढायची आवश्यकता नाही, आपला अंधार बघायची आवश्यकता या निमित्तानं. इथनं जाऊन कोणतर बाहेर सांगत असते लेंगऱ्यात पाक संपून टाकली पार्टी, काय काय ठेवलं नाही. कळल की 2019 ला हाय का नाही, कुठे गेली का काय. मोजायला गावाना तेवढी माणसं आहेत. मी, सुनील पाटील, सुरेश भाऊ, प्रकाश पांडा, टेंभूच्या पाण्यात देवी घडीत उतरलो, पळता थोडी झाली सगळ्यांची, पायाखालची वाळू सरकली. आला का आता ही कशी एक झाली, ही एक नाही झाली पाहिजे ती, मग आपलं अवघड होत.
गेले महिना झालं टीकेचा धनी मी आहे. का माझ्यावर टीका करतात कळत नाही, काय एवढा टोचतोय तेच कळत नाही मला. मी कधीच कुणाला बोलत नाही अध्यक्ष, पण गेल्या महिना झालं सारखं माझ्यावर, मी जे उदाहरण सांगतोय त्याच्यावरती सुद्धा टीका करतात बरोबर. 4 वर्षातनं एकदाच फेब्रुवारीमध्ये 29 दिवसात असतो बघा, एकदाच. ती गडी सगळं बघा लीप इयर मधल्या आहेत बघा. 4 वर्ष कुठे होते माहित नाही, पण आता येणार. काय पाहिजे? कर्ज पाहिजे का? व्यायामशाळेचं सामान, रस्ता, समाजाला भांडी, एवढ्या बाबतीत मताला बोलवायचा प्रयत्न करा. खरसुंडीच्या कार्यक्रमात मी गेलो होतो. कार्यक्रम हा गॅस वाटपाचा होता, त्याला साक्षीदार आहेत. मी कार्यक्रमाला उपस्थित होतो. राजेंद्रनाच्या पार्टीचे मार्केट कमिटीचे सभापती उपस्थित होते, पंचायत समितीचे माजी उपसभापती त्या ठिकाणी उपस्थित होते आणि काँग्रेसचे जयदीप भोसले. आता रुजवात घालायला काही हरकत आहे का? नाही ना. आणि गॅस वाटपाचा कार्यक्रम करून आम्ही त्या कार्यक्रमातनं सगळे एकत्र बाहेर पडलो. ती सगळी मंडळी मला सोडायला बाहेर आली. समोरून एक वयस्कर आजोबा आले. नमस्कार नमस्कार मला म्हणले, मी पण नमस्कार नमस्कार. फार वय दिसते म्हणून मी पाया पडलो अध्यक्ष. हे माझ्या वडिलांचे संस्कार आहेत. मी पाया पडलो, त्यांनी मला सांगितलं असू दे असू दे असू दे. म्हणलं बोला की आजोबा काय म्हणताय, काम आहे. म्हणलं बोला की. तू उभा राहायच नाही म्हणले, अनिल भाऊला परत एकदा आमदार करायला लागते. तर म्हणलं मी उभा राहणार का, तुमचा काय तर गैरसमज झालाय. म्हणलं असा गैरसमज लय जणांना झालाय अध्यक्ष. आणि मग मी नाही म्हणून सांगितलं, म्हणते मग या की 19ला मैदानात.
तुमची अपेक्षा, मला काय म्हणायचं आहे, तुमची मानसिक स्थिती, तुम्हाला मिळत असलेला प्रतिसाद, या सगळ्या गोष्टी बघता तुमची अवस्था फार वाईट आहे. आम्ही लोकांच्या पुढे विकास कामं घेऊन जातोय. तुम्हाला फक्त आता बोलायचं आहे, बोलायची भूमिका पार पाडा. विकास करण्याची भूमिका आम्ही कुठेही कमी पडणार नाही, त्या ताकदीने पार पाडतो.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.